नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी, विषय आहे इतिहास व नागरिकशास्त्र आणि यातील इतिहास या भागातील आपला शेवटचा धडा आहे चौदावा, महाराष्ट्र राज्याची निर्मिती. तर चला विद्यार्थ्यांनो, या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर याच्या आधीचे सुद्धा सर्व धड्यांचे स्वाध्याय ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेले आहे, त्यासाठी प्लेलिस्ट बनवली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सर्व स्वाध्याय बघू शकता. यातील प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. आणि यातील पहिला, एक मे एकोणीसशे साठ रोजी डॅश राज्याची निर्मिती झाली. पर्याय आहेत अ गोवा, ब कर्नाटक, क आंध्र प्रदेश आणि ड महाराष्ट्र. तर मला सांगा विद्यार्थ्यांनो, याचं उत्तर काय येईल? आणि उत्तर असणार आहे ड महाराष्ट्र. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. दुसरा प्रश्न, मुंबई महापालिकेत मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राचा ठराव यांनी मांडला. अ पर्याय ग त्र्य माडखोलकर, आचार्य अत्रे, द वा पोतदार आणि ड शंकरराव देव. आणि यातला पर्याय ब बरोबर आहे. उत्तर येणार मुंबई महापालिकेत मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राचा ठराव आचार्य अत्रे यांनी मांडला. तिसरा प्रश्न, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून डॅश यांनी जबाबदारी स्वीकारली. अ यशवंतराव चव्हाण, ब पृथ्वीराज चव्हाण, क शंकरराव चव्हाण आणि ड विलासराव देशमुख. तर यातला उत्तर बघा, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांनी जबाबदारी स्वीकारली. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. दुसरा प्रश्न, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यातील पहिलं, संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना करण्यात आली. आणि याचे उत्तर पहिला पॉइंट, मराठी भाषिक जनतेच्या संयुक्त महाराष्ट्र मागणीचा प्रश्न बिकट होत गेला, राज्यभर असंतोष धुमसत होता. दुसरा, सहा फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन्न रोजी केशवराव जेधे यांच्या अध्यक्षतेखाली पुण्याच्या टिळक स्मारक मंदिरात सभा झाली. यात समितीने आपली कार्यकारिणी जाहीर केली. हे आंदोलन खेड्यापाड्यापर्यंत पोहोचवण्यासाठीच संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना करण्यात आली. दुसरा प्रश्न, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात वृत्तपत्रांची भूमिका महत्त्वाची होती. याचं उत्तर पहिला पॉइंट, या आंदोलनात वृत्तपत्रांची भूमिका महत्त्वाची होती. प्रबोधन, केसरी, सकाळ, नवा काळ, नवयुग, प्रभात अशा अनेक वृत्तपत्रांनी जनजागृतीचे काम केले. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात आचार्य अत्रेंच्या मराठा या वृत्तपत्राने वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी केली. बाळासाहेब ठाकरे यांनी मावळा या टोपण नावाने व्यंगचित्र काढून जन आंदोलन व्यापक बनवले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख व शाहीर द ना गवाणकर यांनी आपल्या लेखणीतून मोठ्या प्रमाणात जनजागृती केली. म्हणूनच संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात वृत्तपत्रांची भूमिका महत्त्वाची होती असे म्हणावे लागेल. विद्यार्थ्यांनो, प्रश्न तिसरा आहे टिपा लिहा आणि यातील पहिला संयुक्त महाराष्ट्र परिषद. तर याबद्दलची टीप बघा. उत्तर, अठ्ठावीस जुलै रोजी मुंबई येथे शंकरराव देव यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र एकीकरण परिषद भरली. या परिषदेने मराठी भाषिक प्रदेशांचा एक प्रांत करावा. यात मुंबई, मध्य प्रांतातील मराठी भाषिक तसेच मराठवाडा, गोमंतक या मराठी भाषिक भागांचा समावेश करावा असा ठराव संमत केला.
दुसरा, संयुक्त महाराष्ट्र समितीचे योगदान. मराठी भाषिक जनतेच्या संयुक्त महाराष्ट्र मागणीचा प्रश्न बिकट होत गेला. राज्यभर असंतोष धुमसत होता. सहा फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन्न रोजी केशवराव जेधे यांच्या अध्यक्षतेखाली पुण्याच्या टिळक स्मारक मंदिरात सभा झाली. यात समितीने आपली कार्यकारिणी जाहीर केली. हे आंदोलन खेड्यापाड्यापर्यंत पोहोचवले. ज्यावेळी मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही हे स्पष्ट झाले त्यावेळी प्रचंड जन आंदोलन उभे राहिले. या चळवळीत राज्य शासनाने केलेल्या गोळीबारात एकशे सहा जण हुतात्मा झाले. पुढे संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी हौतात्म्य पत्करलेल्या या एकशे सहा सुपुत्रांचे हुतात्मा स्मारक मुंबईत फ्लोरा फाउंटनजवळ उभारले. एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्नला द्विभाषिक मुंबई राज्य अस्तित्वात आले. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्न साली लोकसभा, विधानसभा व मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. त्यात संयुक्त महाराष्ट्र समितीला मोठे यश मिळाले. या निकालावरून मतदार द्विभाषिकांविरुद्ध आणि संयुक्त महाराष्ट्राच्या बाजूने आहेत हे स्पष्ट झाले. आता आहे प्रश्न चौथा, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. यातील अशा पद्धतीचं हे चित्र आपल्याला पूर्ण करायला सांगितलं आहे. संयुक्त महाराष्ट्र समिती, तर याचे सचिव कोण, अध्यक्ष कोण आणि उपाध्यक्ष कोण हे विचारलं होतं, तर इथे मी हे पूर्ण केलेले आहे. सचिव आहेत एस एम जोशी, अध्यक्ष आहेत श्रीपाद अमृत डांगे, उपाध्यक्ष आहेत डॉक्टर प्र रा नरवणे.
तर विद्यार्थ्यांनो, इथे आपला हा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा. Thank you.